काशी विश्वेश्वर महाशिवपुराण कथा व अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात. तालुक्यातील डिघी येथे महाशिवपुराण कथेला दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी आरंभ झाला. भव्य महाशिवपुराण कथेचे आयोजन ग्रामवासी यांनी मोठ्या उत्साहात केले. अनंता महाराज लांजुळकर सावरगावकर यांच्या अमृततुल्य वाणीतून श्रोते कथा श्रवणाचा आनंद घेत आहेत. कथा साथसंगत. गायक मनोहर महाराज रावणचौरे, गायक श्रीकांत महाराज कुकडे, तबलावादक कृष्णा महाराज कचरे, ऑर्गन वादक सचिन महाराज गोतमारे, पॅड वादक नारायणदास महाराज गिरी, मृदंगाचार्य शुभम महाराज वानखडे. तर सकाळी काकडा आरती, विष्णू सहस्त्रनाम, शिवपुराण कथा, सायंकाळी हरिपाठ आणि हरिकीर्तन, तसेच सात दिवसांचा नियोजित अन्नदानाच्या माध्यमातून सर्वांना महाप्रसाद देण्यात येतो. विशेष म्हणजे श्रीधर महाराज गोसेवक डिघीकर यांनी अल्पावधीत नवयुवतींना उत्कृष्ट टाळकरी बनवून जगदंबा बालिका टाळकरी मंडळ तयार केले. हेच विशेषत्वाने पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला आहे. कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हरी कीर्तनातील गायनाचार्य प्रकाश महाराज घुटे, योगीराज महाराज तर प्रकाश महाराज जाधव अशा या भव्य दिव्य कार्यक्रमाचा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर काल्याचे कीर्तनानंतर सांगता होत आहे. या कार्यक्रमाला समस्त गावकरी डिघी यांनी कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यास यांचे सेवा श्रमदान महत्त्वाचे ठरले.